कायनेटीक चौक येथील रवीश आणि सारस रो हाऊसिंगमधील रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्याची मागणी. रस्त्यावरील अतिक्रमण आणि बेकायदेशीर बांधकाम विरोधामध्ये स्थानिक नागरिकांची तक्रार. ते अतिक्रमण वाहतुकीस अडथळा निर्माण होऊन नागरिकांसाठी हे ठरत आहे. शहराच्या कायनेटीक चौक येथील रवीश आणि सारस रो हाऊसिंगमधील रस्त्यावरील अतिक्रमण आणि बेकायदेशीर बांधकाम हटवण्याची तक्रार स्थानिक नागरिकांच्या वतीनं सतीश अशोकराव सायंबर यांनी महापालिका आयुक्तांकडे निवेदनाद्वारे केली आहे. या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात रस्त्यावर अतिक्रमण करण्यात आलं असून अनेकांनी केलेलं बेकायदेशीर बांधकाम नागरिकांसाठी अडचण ठरत असल्याचा आरोप करण्यात आलाय. रवीश आणि सारस रो हाऊसिंग गट नंबर तीस येथील जागेमध्ये मोठ्या प्रमाणात बेकायदेशीररित्या बांधकाम करून तिथं रस्त्यावर अतिक्रमण करण्यात आलंय. रस्त्यावर झालेलं अतिक्रमण वाहतुकीस अडथळा ठरत आहे. बेकायदेशीर बांधकाम आणि रस्त्यावरील अतिक्रमणामुळे स्थानिक परिसरातील नागरिकांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतंय. ड्रेनेज लाईनवर पक्के बांधकाम करण्यात आलं असल्याचा आरोपही करण्यात आलाय. या परिसरात एखादी मोठी दुर्घटना किंवा गंभीर परिस्थिती ओढावल्यास अग्निशमक दलाचे बंब आणि रुग्णवाहिका देखील जाऊ शकत नाही. सदरील अतिक्रमण आणि बेकायदेशीर बांधकाम नागरिकांसाठी धोकादायक बनत चाललंय. जवळच सीना नदीचं पात्र असल्यानं नदीला पूर परिस्थिती निर्माण झाल्यास गंभीर धोका उद्भवू शकतो, असं निवेदनामध्ये म्हटलं आहे. या प्रकरणी तातडीनं चौकशी करून रस्त्यावरील अतिक्रमण आणि बेकायदेशीर बांधकाम हटवण्याची मागणी सतीश सायंबर यांनी केली आहे.
आज आम्ही आयुक्त साहेबांना समक्ष भेटून एक प्रश्न मांडला होता की गेल्या दोन ते तीन महिन्यापासून द दोन ते तीन महिन्यापूर्वी आम्ही जे आयुक्तांना अर्ज केले होते, खाली विभागाला असो किंवा उपायुक्तांना असो किंवा आयुक्ताला असो, आम्ही जे अर्ज केले होते, आमच्या अर्ज कोणत्या प्रकारची दोन महिन्यात दखल घेतली गेलेली नाही आहे. हे अर्ज आहेत आमचे. विषय असा होता आयुक्त साहेबांपाशी आम्ही मांडलेला आज की व सर्वे नंबर एकोणतीस भिंगारगाव रवीश व कायनेटीक रवीश व सारस कॉलनी कायनेटीक चौक येथील अनधिकृत बांधकामं व अनधिकृत बांधकामं करून त्यामध्ये अनधिकृतरित्या जे भाडेकरी घातलेले आहेत त्यांनी, तर ह्या संदर्भात आयुक्त साहेबांना आम्ही भेटून चर्चा केली होती की तिथले अनधिकृत बांधकामं काढून व तिथे जे भाडेपट्टी कर जो आहे की गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून तिथं भाडेकरी घातलेले आहेत पालिकेला अंधारात ठेवून, आणि पालिकेचा आत्तापर्यंत पंधरा वीस वर्ष लाखोचं कर जे बुडवतात तिथले रवीश सारस कॉलनीमधली कायनेटीक चौक एरियामधले जे तिथले घरमालक आहेत, त्या संदर्भात आपण योग्य ती कारवाई करावा अशी मी आयुक्त साहेबांनी निवेदन देऊन एक हे केलेलं आहे, चर्चा केलेली आहे. तर आयुक्त साहेबांनी आम्हाला ह्याच्यावर लवकरात लवकर कारवाई करू आणि आपल्याला योग्य ते न्याय देण्यात येईल असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि जर आयुक्त साहेबांनी पंधरा दिवसात त्याच्यात कोणतीही कारवाई केली नाही दिलेल्या अर्जावर, तर मी स्वतः महापालिकाच्या दालनात आमरण उपोषणाला बसन असा साहेबांना मी इशारा दिलेला आहे.
N T V news Marathi.